नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गव्हाचं पीठ आणि गुळाचे गुलगुले करणार आहोत. एक वाटी पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं चाळून घेतलेलं आहे आणि गूळ चिरून घेतलेला आहे. एक वाटी गव्हाच्या पिठाला मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे आणि जेवढा गूळ आहे तेवढंच मी पाणी घातलेलं आहे आणि हा गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. बडीशोप एक चमचा घेतलेली आहे आणि एक वेलची आणि थोडासा जायफळाचा तुकडा मी जाडसर कुटून घेणार आहे. चिमूटभर मीठ आता गव्हाच्या पिठात घातलेलं आहे. बडीशोप आणि वेलचीची पूड, पाऊण चमचा सुंठ पावडर घातलेली आहे. चिमूटभर सोडा, खाण्याचा सोडा घातलेला आहे. गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आपण आता तो गाळून घेणार आहोत. आता हेच पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप पातळ हे पीठ करायचं नाही. जर हे पातळ झालं तर खूप तेल पितात आणि तेलकट होतात गुलगुले. लागेल तसं पाणी घालायचं आहे. इथे मी एक वाटीला पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. जर खूप गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता आणि बाकीचंही मग जसं पीठ आहे त्या प्रमाणात तुम्ही बाकीचं साहित्य देखील वाढवू शकता. आता हे हाताने मी छान मिक्स करून घेते. पीठ इतपत आपल्याला मिक्स करायचं आहे की ते असं हाताला हलकं लागलं पाहिजे. गुलगुल्यासाठी साधारण असं पीठ तयार करायचं आहे, म्हणजे परफेक्ट गुलगुले तयार होतात. हाताला पाणी लावून मी गुलगुले तळून घेणार आहे. हाताला पाणी लावल्यामुळे पीठ हाताला चिटकत नाही. तूप घेतलेलं आहे इथं तळण्यासाठी, इथे तुम्ही तेलही वापरू शकता. आता आपण या तुपामध्ये गुलगुले सोडणार आहोत.
मस्त रंग आलेला आहे. आपले गुलगुले आता तळून तयार झालेले आहेत. गुलगुले तुपात सोडल्यानंतर लगेच हलवायचे नाही आहेत. ते कढई सोडून असे वर आले की मग आपण ते हलवणार आहोत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. तसेच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. बघू शकता तुम्ही, मस्त गुलगुलेला आती आतून किती छान जाळी पडलेली आहे.